बेलाच्या झाडाचे महत्त्व. बेलाचं झाड घरात लावल्याने आणि दररोज त्याचे दर्शन घेतल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. बेलाच्या झाडात देवी लक्ष्मीचा वास असल्याचे मानले गेले आहे. याची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होतं आणि बिल्वपत्राचे झाड आणि पांढरं अर्क जोडीने लावल्याने सतत लक्ष्मीची प्राप्ती होते. रविवार आणि द्वादशी तिथीवर बिल्वपत्राच्या झाडाचे पूजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पूजन केल्याने ब्रह्महत्यासारख्या महापापापासून मुक्त होतो. याच्या प्रभावामुळे यश आणि सन्मान मिळतं. बेलाच्या झाडाचं निवासस्थळ उत्तर पश्चिम दिशेला असल्यास यशात वृद्धी होते. उत्तर दक्षिणमध्ये असल्यास सुखशांती वाढते आणि हे झाड निवासस्थळाच्या मध्याला असल्यास जीवनात गोडवा येतो. जर मृतदेह बेलाच्या झाडाच्या सावलीखालून काढल्यास मोक्षप्राप्ती होते. वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी बिल्वपत्राच्या झाडाचं महत्त्व आहे. हे आपल्या जवळपासचं वातावरण शुद्ध आणि पवित्र ठेवण्यास मदत करतं. घराच्या जवळपास बिल्वपत्राचं झाड असल्यास तेथे साप किंवा विषारी जीवजंतू देखील येत नाही. हे झाड लावल्याने वंशवृद्धी होते आणि महादेवाची विशेष कृपा प्राप्त होते. जेथे बेलाचं झाड असतं ती जागा काशी तीर्थ समान पूजनीय आणि पवित्र असल्याचे मानले जाते. तेथे अक्षय पुण्यप्राप्ती होते. घरात बिल्वपत्राचं वृक्ष असल्यास कुटुंबातील सर्व सदस्य अनेक प्रकारच्या पापांपासून मुक्त होतात. या व्यतिरिक्त बिल्वपत्राच्या झाडाला नियमित रूपाने पाणी घातल्याने पितरांना तृप्ती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. बिल्वपत्राच्या झाडाखाली शिवलिंग पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. बिल्वपत्राचं झाड कापणे पाप मानले गेले आहे, ज्याने कुळाचा नाश होतो.